नमस्कार मंडळी, मी तुमचा Kokani.chetan. आज डेली ब्लॉग घेऊन येत आहे तुमच्यासाठी खास. कसे आहात सगळे, बरे आहेत ना? आज मी सुट्टी घेतली आहे कामावरती. आज बुधवार आहे आणि आज नवमी आहे. माझ्या मम्मी पप्पांची नवमी आज करायची आहे म्हणून मी सुट्टी घेतली. त्यांचं एकत्र कार्य करायचं आहे म्हणून. सकाळी उठलो लवकर, घरातली कामं आटपली आणि पूजा वगैरे आटपली आमची. आणि ममता आता नवमीचा सगळं जेवण बनवते. हे बघा मंडळी, नवमीसाठी का जेवण बनवते ममता. ते तिने तिने बघा वडे बनवले आहेत आणि वेगवेगळ्या भाज्या पाच प्रकारच्या. ते आता मी घेऊन आलो आहे सगळ्या भाज्या वगैरे, त्याला बनवणार आहे ती. हे काय बनवलं आहे ममता?
उसळ आहे ती.
उसळ आहे काळ्या वाटाण्याची, वरण भात, खीर.
काळ्या वाटाण्याची, वरण भात, खीर.
आणि ममताने पण आज मस्त अशी साडी नेसली आहे. ममता, आता मी पण या सगळ्या भाज्या वगैरे घेऊन आलो. आता नैवेद्य दाखवायचा आहे आणि बाहेर फोटोची पण पूजा करायची आहे. मंडळी, आता माझी पूजा आटपली. आई वडिलांच्या फोटोची पूजा मी केली. आता खूप म्हणजे आठवण येत होती त्यांची. ते आता असते तर खरंच त्यांनी पण आता बघितलं असतं मी कसं पुढे पुढे जातोय, पुढे वाढतोय ते. पण आता ते नाही आहेत, त्यांची कमी तर नेहमी राहील. त्यांनी केलेले मार्गदर्शन आणि त्यांचे विचार हे नेहमीच लक्षात राहतील आणि माझ्या जीवनात ते नेहमी उपयोगी पडतील. खरं मंडळी, जेव्हा आई वडील आपल्या जवळ असतात तेव्हा आपल्याला ते कळत नाही की आपण म्हणजे काय करतोय काय नाही, पण ते गेल्यानंतर त्यांची कमी नक्कीच जाणवत राहते आणि याचा अनुभव मला नक्कीच आला. आता मी त्यांना खूप मिस करतोय आणि आता त्या माझी जी प्रगती असेल, जे पण मी पुढे काय करेन, ते नक्कीच ते कुठे पण असतील ते बघत असतील आणि त्यांना पण वाटत असेल की हा काहीतरी करतोय मुलगा आपला, पुढे चाललाय आयुष्यात. पण त्यांना मी नक्कीच मिस करत राहील नेहमीच. हे बघा मंडळी, हे माझे मम्मी पप्पा, त्यांची पूजा आता आटपली आहे आणि त्यांना आहे. मंडळी, ममता आता पाया पडते मम्मी पप्पांच्या फोटोला. ममता, काय वाटतं तुला?
मंडळी, अनामिका कशी खेळते इकडे तिकडे बागडते. सकाळपासून भरपूर खाऊन झालं तिथं. अनामिका, ममताला पण खूप आठवण येते त्यांची. ते काही दिवसच तिने आईला बघितलं आणि पप्पा पण एक वर्ष ना बघितलं. मंडळी, आम्ही आता पान ठेवायला वरती आलेलो टॅरेसवरती. आता पान दाखवलं, ठेवलंय आता पान मम्मी पप्पांसाठी. आणि आता आम्ही चाललोय खाली. आता आम्ही पण जेवण घेतो. आमचं पान दाखवून झालं आहे. ममता, खूप दिवसांनी आलो ना टॅरेसवरती.
हम्म.
इकडे वरती जास्त येत नाही, आज खूप दिवसांनी आलोय.
तेच.
बंदच असतं टॅरेस. आता बघूया, पान दाखवलंय.
कावळे आहे तिकडे चार.
कावळे आहे तिथे. काय हसतोय मी, हसायला नाही पाहिजे ना म्हणजे. तर स्टॉप. नमस्कार मंडळी, संध्याकाळी उठलो आम्ही, मग चहा वगैरे आता घेतला. खाली जायचा प्लॅन होता पण पावसाने हजेरी लावली आहे, त्यामुळे खाली नाही जाता येत आहे. हे बघा मंडळी, किती जोरदार पाऊस पडतोय. पावसाने धुमाकूळ घातलाय मंडळी. एवढा जोरदार पाऊस पडतोय मंडळी की ढग पण गडगडतायत. खूप जोरात मोठ्याने पाऊस आलाय बघा.
चलो बाय मंडळी, good night, see you, take care. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि ज्याने सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, Kokani dot Chetan. Bye.
त्यामुळे आमचा प्लॅन कॅन्सल झालाय. बघा विजा पण कडकडतायत. बाहेर जायचा प्लॅन होता आमचा, पण तो कॅन्सल झाला. बघा मंडळी, विजा पण कसल्या जोरदार कडकडतायत.